नमस्कार मित्रांनो, पारू पुढील भागामध्ये दामिनी पळते म्हणते, दिशा पारू आली. पारू म्हणते, दिशा मॅडम तुम्ही बोलवलं मला? दिशा म्हणते, अरे वा लवकर आलीस, खूप कामात होती का? पारू नाही म्हणून मान हलवते. दिशा बोलते, असलीस ना तर मी बोलवल्यानंतर पळत सुटायचं. चल आता जा लवकर रेडी हो, तुझं फोटोशूट करायचं आहे आज. पारू म्हणते, फोटोशूट हे असं अचानक? नाही म्हणजे दिव्याई आणि आदित्य सरांनी मला काही सांगितलं नाही याबद्दल. दिशा म्हणते, ते तुला खूप रिकामटेकडे वाटतात का? दुसरी काही कामं नाही त्यांच्याकडे तुला सांगण्यापलीकडे? पारू, मी तुला नेहमी आठवण करून देते आणि आत्ता पण देते, तू कंपनीची फक्त सर्वंट आहे. तेव्हा आम्ही बोलवलं की यायचं, गुपचूप काम करायचं आणि निघायचं. चल निघ आता लवकर. दामिनी म्हणते, दिशा फाईल घेऊन म्हणते, अग्रीमेंट? दिशा म्हणते, हे काही पेपर्स आहे, ह्यावर पटकन सह्या कर. पारू म्हणते, कसले पेपर आहे ते? आता मात्र दोघींना खूप राग येतो. दिशा म्हणते, पारू मॅडम तुमची प्रॉपर्टी किंवा बँक बॅलन्स माझ्या नावावर नाही करून घेत. आता दामिनी कुच्चीत हसायला लागते. दिशा म्हणते, तसं पण तुझ्याकडं काय असेल म्हणा माझ्या नावावर करून घ्यायला? शूटबद्दल पेपर आहे, एक फॉर्मॅलिटीज असते, चल कर लवकर सही. पारू बघून म्हणते, अहो हे इंग्रजीत लिहिलं आहे. दिशा म्हणते, हो तुला नाही कळणार, सही कर फक्त, मराठीत सही केली तरी चालते, कर लवकर. दामिनी हळूच म्हणते, मला कुठे इंग्रजी येतं, पण इंग्रजीत साईन मात्र नक्की येते. आता पारू सही करते. दोघी पण एकमेकीला डोळा मारतात. दिशा म्हणते, चल आता रेडी हो. ती आवाज देते आणि सांगते, हिला घेऊन जा आणि पटकन रेडी करून आणा, मी जे कपडे दिले ना ते घाला. पारू म्हणते, दिशा मॅडम कोणते कपडे? दिशा म्हणते, तुम्हाला प्रश्न नाही विचारायचं, जायचं आणि फक्त रेडी होऊन यायचं. आता पारू हूं करते आणि निघून जाते. आदित्य प्रियाला घेऊन जातो आणि ऑफिसमध्ये सगळ्यांशी ओळख करतो आणि म्हणतो, प्रिया मॅडम हा हरीशचा डेस्क होता, तुम्हाला काही हरकत नसेल तर तुम्ही इथे बसून काम करू शकता. ती म्हणते, हो सर. आदित्य म्हणतो, हरीश खूप छान काम करायचा, चांगला मुलगा होता तो, का असा वागला ना तेच कळत नाही आहे आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्याच्याकडेच आहे. प्रीतू म्हणतो, दादा? तो म्हणतो, हो हो. ते दोघं निघून जातात. प्रिया बसते आणि म्हणते, फोटोज आणि लोबो? ती फोटो बघत असते, त्यामध्ये पारूचा फोटो असतो. प्रिया म्हणते, पारूचा फोटो? अरे हो, ती तर कंपनीची ब्रँड अँबॅसेडर आहे, तिचा फोटो असणारच. पण तेवढ्यात तिला पारूचा एक फोटो आणि डोळे दिसतात. आता ती एकदा फोटोकडं बघते, एकदा डोळ्याकडे.
आणि पारूच्या डोळ्याचं तिला खूप कौतुक वाटतं. इकडे पारूचा मेकअप होतं ते आरशात बघते आणि म्हणते, दादा हे काय करून ठेवलं? तो म्हणतो, अहो दिशा मॅडमने असंच मेकअप करायला सांगितला. तेवढे दोघी येतात आणि म्हणतात, हे कॉस्च्युम. पारू बघून म्हणते, एवढे छोटे हे कपडे मी अजिबात घालणार नाही, जा आणि अंग भरून कपडे घेऊन या. ते म्हणतात, अहो वेस्टर्न कपड्याचं फोटोशूट आहे. पारू म्हणते, अजिबात नाही, मी असे कपडे घालणारच नाही. तर त्या दिशाकडे जातात आणि सांगतात, पारू हे कपडे घालायलाच तयार नाही. दिशा म्हणते, दीड दमडीची मोल करीन, किती चोचले करते, हिला मी आता दाखवतेच. दामिनी म्हणते, दिशा जरा शांततेने, तिने वहिनीला सांगितलं ना तुझी हालत काय होईल हे तुला चांगलंच माहिती आहे. आता दिशा जाऊन म्हणते, पारू बाळा हेच कपडे घालावे लागतील. पारू म्हणते, दिशा मॅडम मी असे कपडे नाही घालत, आदित्य सर आणि दिव्याई मला असे कपडे कधीच घालायला लावत नाही. दिशा म्हणते, अगं तुझ्या दिव्याईनेच सांगितले. इकडे प्रीतू प्रेझेंटेशन देतो आणि सगळेजण खूप खुश होतात. आईला तर त्याचं भरभरून कौतुक करते. आता सगळ्यांना काय काय काम करायचं ते सांगते आणि स्वतःच्या केबिनमध्ये जाते. आदित्य म्हणतो, प्रीतम खूप बदललास रे, मी एक गोष्ट नोटीस केली, प्रिया तू आली ना तेव्हापासून प्रीतम खूप बदलला, बघ ना त्याने किती छान प्रोजेक्ट हँडल केलं. प्रिया म्हणते, नाही आदित्य सर, प्रीतम सर खूप हुशार आहेत. ती आता प्रीतमचं खूप कौतुक करते आणि दोघांसाठी कॉफी घेऊन येते. आदित्य म्हणतो, हे काय आणि तुझ्यासाठी कॉफी? प्रिया म्हणते, नाही नको, मी नंतर घेईल. प्रीतम म्हणतो, प्रिया मॅडम ही घ्या ना. ती ती नको नको. तो म्हणतो, अहो घ्या ओ. आता आदित्य आणि प्रीतम काम करायला लागतात. प्रिया जराशी कॉफी घेते आणि बाजूला कप ठेवते. आता प्रीतम उचलतो, हळूच तिच्याकडे बघतो आणि तिची कॉफी पितो. दिशा म्हणते, पारू हे कॉस्च्युम तुझ्यासाठी सासू मम्मीने चॉईस केले, मी सकाळी त्यांना विचारूनच केलं, तुला खरं नाही वाटत का? थांब मी फोन करते, एक काम करते तुझ्याच मोबाईलवरून करते. ती आता स्पीकर ऑन करते आणि म्हणते, सासू मॉम मी सकाळी तुम्हाला ड्रेसेस दाखवले ते कसे होते? आईला म्हणते, अगदी छान होते. ती म्हणते, पारू घालायला नाही म्हणते, तिला सांगता का जरा? आईला म्हणते, पारू सगळे ड्रेसेस छान आहे, घाल बरं. पारू म्हणते, दिव्याई. तेवढ्यात मोहन म्हणतो, वहिनी तुमच्यासाठी कॉल. आईला म्हणते, पारू ते ड्रेस घाल, मी फोन ठेवते आ. दिशा म्हणते, बघितलं ना, चल हे कपडे घे आणि घालून ये. दामिनी म्हणते, दिशा फोन फोन. दिशा म्हणते, पारू तुझं काम झालं की तुझा फोन देते आ, प्रॉमिस. दामिनी म्हणते, तोंड काय बघते, चल निघ आणि कपडे घालून ये. आता पारू कपडे बघते आणि घालायला जाते. दोघी जणी एकमेकीला टाळी देतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.